सोमवार तीन मार्च दोन हजार पंचवीस. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू निघून वाटेस लागणार तोच एकाने धावत येऊन आणि त्याच्यापुढे गुडघे टेकून त्याला विचारले, उत्तम गुरुजी, सार्वकालिक जीवन हे वतन मिळण्यास मी काय केले पाहिजे? येशू त्याला म्हणाला, मला उत्तम का म्हणतोस? एक जो देव त्याच्या वाचून कोणी उत्तम नाही. तुला आज्ञा ठाऊकच आहेत. खून करू नको, व्यभिचार करू नको, चोरी करू नको, खोटी साक्ष देऊ नको, थकवू नको, आपला बाप आणि आपली आई यांचा मान राख. त्याने त्याला उत्तर दिले, गुरुजी, मी आपल्या तरुणपणापासून या सगळ्या आज्ञा पाळत आलो आहे. येशूने त्याच्याकडे निरखून पाहिले आणि त्याच्यावर त्याने प्रीती केली. तो त्याला म्हणाला, तुझ्यात एका गोष्टीची उणीव आहे. जा, तुझे असेल नसेल ते विकून गोरगरिबांना देऊन टाक, म्हणजे तुला स्वर्गात संपत्ती मिळेल, आणि चल, माझ्या मागे ये. परंतु हे शब्द ऐकून त्याचे तोंड उतरले आणि कष्ट होऊन तो निघून गेला, कारण तो फार श्रीमंत होता. तेव्हा येशू सभोवार पाहून आपल्या शिष्यांना म्हणाला, देवाच्या राज्यात श्रीमंताचा प्रवेश होणे किती कठीण आहे बघा. तेव्हा शिष्य त्याच्या बोलण्याने थक्क झाले. येशू त्यांना पाहून म्हणाला, मुलांनो, देवाच्या राज्यात प्रवेश होणे कितीतरी कठीण आहे. धनवानाला देवाच्या राज्यात जाणे यापेक्षा उंटाला सुईच्या नाकातून जाणे सोपे आहे. तेव्हा ते अत्यंत विस्मित विस विस्मित होऊन एका एकमेकांना म्हणू लागले, तर मग कोणाचे तारण होणे शक्य आहे? येशूने त्यांच्याकडे निरखून पाहून म्हटले, मनुष्यांना हे अशक्य आहे, परंतु देवाला नाही. देवाला सर्व काही शक्य आहे. चिंतन. परमेश्वराची दया किती महान आहे. त्याच्याकडे पश्चातापी अंतःकरणाने येणाऱ्या सर्वांना परमेश्वर उदारतेने क्षमा करतो. आजचे पहिले वाचन आपणास पाप सोडून, अमंगलाचा तिरस्कार करून, दुष्ट कृत्याचा त्याग करून परात्पर परमेश्वराकडे परत फिरण्यासाठी आवाहन करीत आहे. परमेश्वर आपणावर विपुल प्रेम करतो आणि म्हणून तो आपणास आपल्या पापांची क्षमा करतो. आजच्या शुभवर्तमानात आपण वाचतो की प्रभू येशूने त्याच्याकडे आलेल्या तरुणाला त्याचे अनुसरण करण्याचे आमंत्रण देण्याअगोदर त्याच्याकडे निरखून पाहिले आणि त्याच्यावर प्रीती केली. प्रभू येशूने या तरुणाला सर्व गोष्टींचा संपूर्ण त्याग करून त्याला अनुसरण्यासाठी आमंत्रण केले.
त्या तरुणाकडे सध्या असलेल्या संपत्तीपेक्षा प्रभू येशूने त्याला स्वर्गीय संपत्ती देण्याचे आश्वासन दिले. त्या तरुणाकडे पर्याय होता, स्वतःची संपत्ती किंवा स्वर्गीय संपत्ती, प्रभू येशूच्या मागे जाणे किंवा स्वतःच्या संपत्तीसह राहणे. दुर्दैवाने या तरुणांनी प्रभू येशूपेक्षा आपल्या संपत्तीवर जास्त प्रेम केले आणि प्रभू येशूला पूर्णपणे ओळखण्यास तो कमी पडला. प्रभू येशू आपणास त्याचे अनुसरण करण्यासाठी बोलवत आहे. आपल्या जीवनात सर्व गोष्टींपेक्षा आपण प्रभू येशू ख्रिस्ताला अधिक प्राधान्य दिले पाहिजे.